श्री जिचकार सर, तसेच माझं संपूर्ण शिक्षकवृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींना, आज चाचा नेहरू यांचा बा जन्मदिवस आणि चाचा नेहरू यांचा जन्मदिवस हा बालक दिन म्हणून आपण साजरा करत असतो. चाचा नेहरूंना चाचा नेहरूंचा दिवस हा बालक दिन म्हणूनच का साजरा करतो, तर त्यांना लहान मुलं खूप आवडायची आणि म्हणूनच आपण त्यांचा दिवस जन्मदिवस म्हणून, बालक दिन म्हणून साजरा करतो. असं म्हणतात की बाल लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात आणि खरोखरच, कारण ते मनाने स्वच्छंदी असतात, निर्मळ असतं, त्यांच्या मनात कुठलीही पाप पुण्याची भावना नसते आणि प्रत्येकाशी ते तसेच मन मोकळेपणाने वागतात आणि म्हणूनच त्यांना देवाघरची फुलं म्हटलं जातं. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आम्हाला सुद्धा आज पण असं वाटतं की खरंच लहानपण आपल्याला असायला हवं होतं, की आम्ही मोठं झालो पण अजूनही असं वाटतं की लहान मुलांसारखं जीवन जगायला खूप मजा येते वाटतं.